नावावर आहे सगळ्यांचं अलग अलग. थांब जरा, हातपाय धुवून होऊ दे मला. हा,
वाव.
पण त्या
हो, पण ते पण भेटले.
Yes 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 These are the chocolate chocolates.
हे काय Chocolate?
Yes yes.
Wow. हे sweater.
This is sweater.
मग याच्यात काय फटाकडे? काय याच्यात?
I don't know. नहीं, खोल खोलेंगे तो पता चलेगा.
वाव, आता आपण ओपन करून बघूया. बंद केलं?
इसे रख दूं?
बंद.
चलो आने दो. चलो.
पहिले ब्ल्यू कलर आला, आता हे ब्लॅक कलर आहे.
आणि हा ग्रे, ग्रेमध्ये ब्लॅक कलर.
हो हो, ग्रे मध्ये ब्लॅक कलर आहे.
हा हो होडी तुला पाहिजे होतं ना ही होडी तुझ्यासाठी आलंय वाटते परत.
अच्छा, उडी. हम्म. नाही नाही, <coughs> मला उडी म्हटलं नाही पाहिजे.
हा, मला मला आवडते होडी.
नाही, तुम्ही घ्या, सेम साईज आहे.
हा, I like hoodie. हे खोलती पहिलं.
पॉज वगैरे करता.
हा, वॉचची गरज नाही, आपला व्हिडिओ सही चाललाय.
बरं ठीक आहे, ठीक आहे, जाऊ द्या मग, मी ना फास्ट पळवेन.
हम्म, हा, अरे एकच मिनिट झाला यार.
हे काढायचं पॅकिंग, एवढी पॅकिंग कशाला करतात?
हम्म. हा, मला खुललं नाही पाहिजे ना, आमची पोल खुलत नाही नाही कंपनीची.
इसको क्या दिया रे, इसको क्या दिया रे, दिखाओ दिखाओ.
<laughs>
हेडफोन, वाव, कितीचे?
माहित आहे कितीचे आहेत? आठ हजारचे आहेत.
बाप रे,
वायरलेस ब्लूटूथचे.
कोणीतरी बोललं होतं ना ऑफिसमध्ये.
हा, संकेत म्हणतच होता, आतून खबर आली.
मग आज खूपच नेटवर्क भारी आहे.
नेटवर्क त्याचं लय स्ट्रॉंग आहे.
एवढं नेटवर्क तर पोलिसांचं पण नसेल, क्राईम पेट्रोलवाले.
पोलिसांचं. आठ हजारचे आहेत प्रियंका हेडफोन.
बाप रे, त्या सेपरेट बॅग पण आहे मस्त.
हा, वायरलेस ब्लूटूथ वाले हेडफोन.
वा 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 वा.
हे बघ, चल लावून दाखव.
नको,
हा, नको.
माझ्या कानाचा प्रॉब्लेम आहे ना म्हणून.
हा, आणि त्याची चार्जिंग वाटते.
हम्म. सध्या हे पण हे पण साईडला ठेवून देते असं इथं व्यवस्थित ठेवून.
ठीक आहे, डेटा केबल. हा, साईडला ठेवून दे. रख दो. अब ये लास्ट वाला, I don't know काय आहे त्याच्यात.
आता याला याच्यात काय फटाकडे,
फटाकडे तर नसते ना, पण असंच काहीतरी असं.
त्यावेळेस मिठाई नाही.
हा, माहित नाही बाबा आता मिठाई आहे का नाही.
ओपन कसं करायचं हे?
हे आतून ढकल असं. हा, असं येतं. ठीक आहे ना. हा, ठीक नाही आता.
खिचायचंय नाही. अच्छा, असं करायचं ना.
पॉज करू. चलो.
One two three. हो हो, हे बघा, दिवे पण आहेत दोन अजून एक्स्ट्रा मध्ये आणि बॉटल्स मध्ये ड्रायफ्रूट दिले.
बॉटल्स मध्ये तुला काचांच्या बॉटल्स एकदम बढ़िया चकाचक.
वाव, हे ड्रायफ्रूट संपले की मला मग जिरे मोहरी ठेवायला मस्त आहेत.
<laughs> इसमें क्या है?
हे बघा.
मनुके, इसमें बादाम.
बदाम, मनुके, याच्यामध्ये आहे पिस्ता, याच्यामध्ये आहेत काजू आणि इथे आहे दोन दिवे, सुंदरसे असे दोन दिवे आहेत.
<laughs>
इथे आहे chocolate, dark Special chocolate.
dark chocolate. हा, येस.
वाव, आपण डार्क चॉकलेट खायला सुरू करतो, त्यांना माहिती आहे मला वाटतं.
<laughs> हे काय?
हे पण क्रीमी मिल्क.
क्रीमी मिल्क, भारी कंपनीचं आहे बघ.
आयुष्यामध्ये एवढे चॉकलेट, अरे बापरे, मी चॉकलेटसाठी खूप खुश झाले.
<laughs> होल आल्मंड.
एवढे चॉकलेट मी तर कधीच एवढे चॉकलेट बघितले नाहीत.
चार चार चॉकलेट आहे.
कुकीज आहे ना, कुकीज Wow,
Cookies and cream. आहेच एकदम. कसं आहे? बढिया.
बढिया, thank you.
<laughs> बंद करू.
बंद करा.